नाही, भेटी मोजू नका. आज आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटलो, कारण सगळेच आमदार Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जाऊन भेटलो. ह्याचं कारण एकच आहे, आम्ही ह्या सदनात वेगळे वेगळे विषय मांडत असतो आणि मांडत राहू. तसेच आमचे खासदार देखील त्यांच्या संसद भवनात वेगळे वेगळे विषय मांडत असतात. या देशभरात आपण आपल्या माध्यमातून म्हणजे मीडियाच्या माध्यमातून अनेक विषयांवर चर्चा करत असतो, वेगळ्या वेगळ्या भूमिका मांडतो. मतभिन्नता असू शकते, विचार वेगळे वेगळे असू शकतात, पण कधी ह्या टोकापर्यंत राजकारण पोचलं नव्हतं जे आज कदाचित दुर्दैवाने पोचलेलं आहे. आज सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की संजय राऊत साहेबांची घराची रेकी झाली. तिथे स्वतः सुनील राऊतजी असतील किंवा संजय राऊत साहेब असतील, एक आमदार आहेत, एक खासदार आहेत, त्यांच्या घराची रेकी होणं, काही दोन बाईकवर की एक बाईकवर दोन लोक आले होते, मास्क वगैरे घालून होते, ती नंबर प्लेट अजूनही सापडते, ती अजूनही ब्लर दिसते. आणि तसंच माझ्या माहितीप्रमाणे Delhi च्या घराची देखील रेकी झालेली आहे. गेल्या सहा सात महिन्यात ज्या घडामोडी आपल्या राज्यात झाल्या आहेत, क्राईम म्हणजे कायदा सुव्यवस्था, जी परिस्थिती आपण आपल्या राज्यात पाहत आहोत, कुठेही काही घटना घडू नये म्हणून आज मुख्यमंत्री फडणवीस साहेबांची आमची आम्ही भेट घेतली आणि त्यांना एवढीच विनंती केलेली आहे की लवकरात लवकर हे जे कोणी असतील त्यांचं ट्रॅकिंग व्हावं, पकडावं त्यांना आणि त्यांची चौकशी व्हावी की काय नक्की चालू होतं. मला वाटतं सीसीटीव्ही सोबत काही आपलेच प्रेसचे लोक जे सकाळी राऊत साहेबांच्या घरी असतात त्यांनी देखील या लोकांना पाहिलेलं आहे. हीच आशा आहे की लवकरात लवकर हे लोक पकडले जातील आणि नक्की याच्या मागे काय गौप्य आहे, काय नक्की गोष्टी लपलेल्या आहेत त्या लोकांसमोर याव्यात. तोपर्यंत तोपर्यंत आणि पुढे देखील राऊत साहेबांच्या संरक्षणात ठराविक वाढ व्हावी, घराच्या तिथे बंदोबस्त व्हावा, ही विनंती आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे केली.
राऊत यांची सुरक्षा काढून घेतल्यानंतर पहिलं त्यांना फोनवरून धमक्या येत होत्या, आता थेट त्यांच्या बंगल्याची रेकी केली जाते.
बघा काय असतं की सुरक्षा देणं घेणं काढणं हे सगळे काही काही वेळा राजकीय निर्णय पण होत असतात. गेल्या अडीच वर्षात काही सुडाचं राजकारण झालं, ज्यांना नको त्यांना सिक्युरिटी दिली गेली, ज्यांची गरज आहे त्यांची काढली गेली, पण मला त्याच्यात जायचं नाहीये. काल जे आपण पाहिलं मुख्यमंत्री महोदयांच्या रिप्लायमध्ये होतं की सुडाचं राजकारण करणार नाहीत, राज्याला एकत्र घेऊन पुढे चालणार, भले ते विरोधी बाकावर असतील किंवा त्यांच्यासोबत असतील. आणि आज देखील त्यांनी जे बीडवर उत्तर दिलेलं आहे की कुठेही कायदा सुव्यवस्था मोडलेलं त्यांना चालणार नाही, ह्याची सुरुवात मला इथपासून होते. आणि मला वाटतं मी त्यांचं आता जे त्यांना विनंती केलेली आहे की राऊत साहेब कुठच्याही बाजूचे असतील, कुठच्याही विचारधारेचे असतील, कुठचीही मतं मांडत असतील, पण ज्याला गरज आहे त्याला सुरक्षा देणं गरजेची. आता ते बिलकुल नाही. आपल्याला माहिती आहे की आम्ही जाऊन एवढीच विनंती केली होती की संजय राऊत साहेबांच्या जीवाला जो धोका आता वाटत आहे त्याच्यावर कुठेतरी उपाययोजना व्हाव्यात. विरोधी पक्ष नेत्याचा निर्णय जो आहे तो आमच्या पक्षाच्या अंतर्गत आहे, तो आम्ही सगळे आमदार म्हणून घेणार आहोत. फडणवीस साहेब जे तुम्ही आता भेटी मोजत चाललेले आहेत, मुख्यमंत्री आहेत, पुढच्या पाच वर्षात अनेकदा भेटी होतील अशी आशा आहे.
मुख्यमंत्री वारंवार बोलतात सुसंस्कृत राज.
बघा, हे सगळे विषय नंतरचे आहेत. आत्ता आम्ही विरोधी पक्ष म्हणून जे विषय घेतलेले आहेत ते आपल्या समोर आहेत. आज देखील पुरवणी मागण्यात अनेक विषय घेतलेले आहेत. गेले तीन चार दिवस आम्ही विषय घेत आहोत, उद्या देखील आहे. हे हे नातं जे विरोधी पक्षाचं आणि सत्ताधारी पक्षाचं आहे हे असायलाच पाहिजे, बोलणी झालीच पाहिजेत.
मुख्य सरकारमध्ये
माझी एकच अपेक्षा आहे की त्यांनी जसं त्यांचे राज्यपाल असताना वागणूक Maharashtra ला दिली, आपल्या महापुरुषांचा अपमान केला, ते तरी आज करू नये.
आदित्यजी, मुख्यमंत्री वारंवार बोलतायत राज्यात सुसंस्कृत राजकारण व्हावं, सुसंस्कृत राज्य व्हावं, मात्र ते जेव्हा जेव्हा म्हणतात त्यानंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उभा राहणाऱ्या घटना घडतायत. आपण पाहिलं असेल काल देखील.
आता त्याच्यावर उपाययोजना करायला सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष जर एकत्र येऊन त्याच्यावर उपाययोजना करू शकला, या कायदा सुव्यवस्थेच्या घटनेला उत्तर देऊ शकला आणि Maharashtra ला सुखरूप ठेवू शकला तर सुसंस्कृत राजकारण मानू आपण.
तुम्हाला या मुख्यमंत्र्यांकडे जास्त अपेक्षित असेल, कारण मागच्या मुख्यमंत्र्यांकडे.
मागचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री नव्हते, ते घटनाबाह्य मुख्यमंत्री होते. कॉन्ट्रॅक्टर मंत्री, सीएम म्हणजे कॉन्ट्रॅक्टर मंत्री होते. आणि सकाळी देखील म्हटलेलं चेहऱ्याचं बघून मुख्यमंत्री होते. आप कितनी बार मुलाकात हुई ये कृपया ना गिनिए, क्योंकि वो मुख्यमंत्री है इस राज्य के और बहुत बार मुलाकात होने वाली है. हम विरोधी पक्ष में हैं, काफी सारी बातें उनको अवगत करनी होती तो उनके पास जाएंगे, मुलाकात करेंगे. यही अपेक्षा है कि हमारे जो सुझाव होते हैं उस पर वो अमल करें. मला तुम्ही सांगा, आमचे पंचवीस वर्ष mumbai पंचवीस वर्ष mumbai महानगरपालिकेत असताना अशा घटना कुठेही जास्ती झाल्या नव्हत्या. अडीच वर्ष महाविकास आघाडीचे असताना अशा घटना काही कुठच्याही जातीय दंगली असतील, धार्मिक दंगली असतील किंवा अशा घटना घडल्या नव्हत्या. ही हिंमत कुठून आली हा विचार करणं देखील गरजेचं आहे. आणि परवाकडे जे झालं ना की अभी भाजप का राज है, हमारी भाषा में बोलो, Maharashtra त राहतो, मराठीचा आपण मान करणार नाही तर अजून काय करणार, मान ठेवणार नाही तर अजून काय करणार? बघा, आम्ही तर देऊच, पण सरकारकडून काय कारवाई होते ना ह्याच्यावर पण आपलं सगळ्यांचं लक्ष असायला पाहिजे. कारण सरकार आज ज्यांचं आहे ते मराठीचा अपमान करतायत का हा देखील आपण विचार करणं गरजेचं आहे. मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधून आता तेच ना, आता कारवाई काय होणार, जेलमध्ये जाणार की बाहेर मस्तीत फिरणार, ह्याच्यावर आमचं सगळ्यांचं लक्ष आहे.